काय फुगून बाहेर येते?
दात आधी आत फुगतंय, मग बाहेर पडतंय.
होय पिल्ल्या? ॲक ॲक करायला लागले.
काय घाण नाही, ते ते तोंडात घालायचं नाही.
अरे केलं का असं असं करतो.
असं असं करतो.
होय, काय तर तोंडात घातलं की नाही, स्वतः असा लट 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 उडतो.
हा. पिल्लू, साई.
ते डोळे, डोळा कसा आहे?
साई.
डोळा.
साई.
डोळा कसा आहे?
डोळे कसे आहेत डोळे?
बाबा डोळे कसे आहेत? बाबा डोळे.
पिल्लू लय खरं आगाव झालाय हा आपला, होय की नाही पिल्ल्या? इकडे बघ बघ, डान्स बी करते बघ. आता तिची दाता आल्यात म्हणल्यावर जरा त्रास होणार त्याला.
होय.
होय की नाही?
होय, होतंय.
हा.
दात त्रास होणार. दात बाहेर पडली की मग होत नाही.
होत नाही. पुढची 3.5 महिन्यातच आलेत की त्याची दात.
काय बी खातोय मग पुन्हा बघा.
पुढची होय.
होय.
पुढची इथली दात.
3.5 महिन्यात आले दोन दात.
होय, त्यामुळेच चिडते ते ग, होय की नाही?
संडास उलटी असती, दात आली की नाही संडास उलटी करून घ्यायची.
बरोबर. पिल्लू, माझं बाळ लय ना आगाव आहे. घाल तोंडात.
गुदू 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 गुदू.
टाक ते.
अगं.
ए पिल्या.
टाक.
टाक ते.
शी घाण आहे. हान चला, ए त्याला घेतो.
थांब की जरा.
आणि खायला करायचे त्याला बाळाला.
होय बाळा, तुला खायला करायचं आहे.
होय. दूध पिलं जरा.
हा म्हणलं की. हा म्हणलं बघ आया आया.
हा, खायला खाणार काय?
खायला खाणार तू? काय खाणार?
उपीट. उपीट खाणार? काय खाणार?
उपीट खाणार? चिंगी बोलायला लागल्या माझी, साई बोलायला लागल्या.
नाही म्हणतो आणि मान कुठून काय म्हणतो. नाही.
बोलायला लागले की साई.
नाही.
साई बोलते तू? टाकला बघ काय हसलं.
ते जीभ काढते ते.
जीभ बाहेर काढते बघा. जेवलं नाही 2 दिवस व्यवस्थित बाळ माझं. होय, बाळ माझं 2 दिवस जेवलं नाही व्यवस्थित, रडतंय सारखं. पहाटे पण उठलंय, पहाटेच उठतोय बघ आता. काल रात्री तर नाही की नाही 2-3 वेळा उठला ह्यो.
होय.
होय.
त्या संडास उलटी झाली म्हणून उठलाय रे.
हो, खोकला.
अयो.
खोकलं लागलं होय बाबा.
ओकरी काढतोय पोरग.
अयो आ.
कसलं ओरडलं मला.
मम्मीच्या कानटाळ्या बसल्या की तिथं.
अवा!
हा.
याय! उलटी काढतय, उलटी. आगाव झालंय.
मम्मीच्या कानटाळ्या बसल्या.
आगाव झालोय आगाव.
आगावच झालेले.
ओरडलो. याय!
काय बाळा?
याय! याय! कोण ओरडतंय एवढं जोरात?
सारखं वरडते बघ, त्याला काय कळतच नाही.
याय!
सायो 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 सायो.
ए!
सायो सायो.
ओरडलो गं.
सायो.
याय!
सायो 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 सायो.
साय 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 दे मला सेकंड दे, सेकंड.
होय.
Thank you, thank you बाळा, thank you, thank you दे ना, thank you, thank you. बघा मम्मीनं हातच पकडलाय. Thank you बाळा, thank you, thank you, thank you, thank you. O second दिला मला. 10 महिन्याचा आहे आणि नुसतं सेकंड देते. डॉक्टर बी म्हणते सेकंड देते, सेकंड देते.
मला दे.
आईला दे, आईला दे, आईला दे.
मला दे. Thank you they, thank you. अरे असं आहे, thank you.
ओ किती छान thank you दिला साईनं.
काय झालं म्हणजे जीव घाबरतो बाबा.
होय ग, काय करायचं,
रात्री झोप नाही मला, उशीर झालं.
तुला झोप नाही आली?
जागत होतो फोन करायला.
मला तर 2-4दा उठवलाय त्यानं.
उठला रात्रीच उठला होता का नाही, मग जाग झाली.
मी पण उठलो. आशू इकडे उठवणार, झोपवणार, उठवणार, झोपवणार आणि मी लगेच झोपणार. आशू रात्रभर जागल्या.
रडते सारखं सारखं रडते, सारखं रडते, सारखं रडते. ए.
ये माझी बुबडी गो, ये माझी चिन्नी गो, माझी चिमणी गो.
बाळ तेवढं व्यवस्थित बरं होऊ दे बाई.
होय गं बाई.
खायला चालू झाला म्हणजे विषय संपते ग.